या समोर या, उभे राहा.
बाबासाहेबांनी इकडून या.
चला, इकडे तोंड करायची.
अमर.
जवळ जवळ या ना अशा.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
नाही काल रामाचा दरवाजा उघडलाच नाही, काल रामाचा दरवाजा. दार उघड रामा, दार उघड रामा. पंढरीचा चौथा मेळा आला तुझ्या धामा. पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा.
पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार. दीनदुबळ्यांना जगण्याचा
म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा, कुणी म्हणतात भीमराव, कुणी म्हणतात बाबा. अशा या महामानवाचा आजही आहे सलाम ताबा. सर्वसामान्याचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्यांचा वेग होता, त्यांचा इरादा नेक होता. असा भीमाबाईचा लेक लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
युगप्रवर्तक, लाईट ऑफ आशिया, गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व
बापरे, पाट्या.
563 रोजी वैशाखी पौर्णिमेस.
गच्छामि, संघं शरणं गच्छामि. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या करसु, रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या करसु, आगम अर्थ जागले तुझ्या गुरुचे सद्गुरु. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. वृक्षाला कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
आज इथं जे 11 गावच्या महिला माझ्यापर्यंत आले, खरोखर मी यांच्या सर्वांचा आभार करते. व जे 12 गावच्या लोकांनी खरोखर इथं येऊन जे आम्हाला समजा साथ दिली आहे, खरोखर अशाच प्रमाणे तुम्ही नेहमी संघटित व्हा आणि संघर्ष करा.
पुष्प फेका, बसेल मंडळावर फेका, चला फेका, त्यांचं स्वागत करायचं.
गौतम बुद्धांचा, भिक्खू संघाचा.
याआधी 5 गावात हा उपक्रम राबवलेला आहे आणि आजचं हे गाव 6वं आहे. आणखी 5 गावं यातले बाकी आहेत आणि तिथेही आपण अशा संख्येनं सामील होणार आहोत. बंधूंनो, आज आपल्याला हा उपक्रम राबवण्यामागचा जो हेतू आहे हा इतकाच हेतू आहे की आपल्या धर्मातील जे उपासक आहेत, उपासिका आहेत किंवा बालक बालिका आहेत यांच्यावर धर्माचे जे संस्कार व्हायला पाहिजे.
मग कपिलवस्तू सोडल्यानंतर मग देशाची राजधानी राजगृह येथे आणि त्यांनी निश्चित केलं. ज्ञानाच्या शोधात सिद्धार्थाने एका पाठोपाठ दोन गुरूंचे शिष्यत्व पत्करले आणि आध्यात्मिक मार्गातील त्यांची प्रगती बघून दोघांनी आपला वारसा पुढे चालवण्यासाठी त्यांना निवडले. परंतु त्यांनी त्या दोघांनाही नकार दिला. पुढे सिद्धार्थ गौतम आणि इतर 5 संन्याशांनी संपूर्ण एक सुखीचा त्याग करण्याचा मार्ग स्वीकारला. अन्न पाण्याचा त्याग करण्याचा हा मार्ग अतिशय बिकट होता. अन्नाचे प्रमाण दिवसाला झाडाचे एक पण एवढेच राहिले होते. त्यामुळे त्यांचे पोट त्यांच्या पाठीच्या कडाने चिकटले होते. त्यांची शक्ती न झाली होती. त्यांनी विचार केला. साधू साधू तथागतांच्या
ठीक, धन्यवाद. पाऊस येण्याची शक्यता आहे, आपले जेवण बी झाले पाहिजे. मी वंदनीय पूजनीय भदंत एस प्रज्ञा बोधीजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला धम्मदेशना द्यायची आहे. प्रसंग पाहून या ठिकाणी आपली धम्मदेशना होणार आहे आणि म्हणून आपल्या आचरणात आणि विचारात परिवर्तन होण्यासाठी.
Sukhā saddhammadesanaṃ, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, इकडे लक्ष द्या. उद्देश आणि बारकाईनं समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मला खात्री आहे, वेळ बराच झालेला आहे, भुकेची वेळ झालेली आहे, स्वयंपाक बाजूला तयार आहे, परंतु आम्ही स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आम्ही खाण्यासाठी जगायचं का जगण्यासाठी खायचं? आम्ही अर्धा तास जर उशिरा जेवण केलं तर एवढं काही मोठं नुकसान होणार नाही आपलं. आपण शेतामध्ये काम करायला गेलो तर आपण दिवस दिवस जेवण करत नाही. आणि मला वाटतं की आपण 20 मिनिटं, 14 ऑक्टोबर 1956ला तुम्हा आम्हा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आज 2024 साल चालू आहे. 1956 ते 2024 पर्यंत आपण साल आकडा गिनती जर लावला तर आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन किती वर्ष झाले माहित आहे? आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन 67 वर्ष पूर्ण होत आहे. आणि या 67 वर्षामध्ये काय केलं आणि काय नाही केलं, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे आणि काय सोडायला, याचं परीक्षण करणं अत्यंत महत्वाचं आहे. नुसतं बौद्ध म्हणायचं, बौद्ध म्हणून घ्यायचं, जय भीम म्हणायचं, जय भीम म्हणून घ्यायचं, नुसता घरावर निळा झेंडा लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. कपाळाला नीळ लावली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. गळ्यामध्ये अशोक चक्र घातलं म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांच्या मूर्त्या किंवा फोटो लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल, आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून वावरायचं असेल, आम्हाला खऱ्या अर्थानं जय भीम म्हणून बोलायचं असेल, तर आम्हाला भगवंतांनी सांगितलेल्या धम्माच्या विनयाप्रमाणे बाबासाहेबांनी एवढा मोठा पवित्र धम्म दिला, या धम्माच्या चाकोरीप्रमाणे आमच्या जीवनाची वाटचाल करणं हे खऱ्या अर्थानं बौद्ध धर्मीय माणसाचं काम आहे. आणि म्हणून आम्ही बौद्ध धर्मीय माणसं म्हणणाऱ्या माणसाचे काही कर्तव्य आहेत, हे आम्ही कर्तव्य समजून घेणं महत्वाचं आहे. केवळ वर्षाकाठी बाबासाहेबांची जयंती साजरी केली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आलं लक्षामध्ये? आणि म्हणून आम्ही बौद्ध धर्मीय म्हणणाऱ्या माणसाचे काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्य आम्ही समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. ज्या अर्थी आम्ही बौद्ध म्हणतो ना, ज्या अर्थी आम्ही बौद्ध म्हणून घेतो ना, त्या अर्थी आम्ही आमची परिपूर्ण श्रद्धा बुद्धावर असणं अत्यंत महत्वाचं आहे. आमची परिपूर्ण श्रद्धा धम्मावर असणं अत्यंत महत्वाचे आहे. आमची परिपूर्ण श्रद्धा ही संघावर असणं अत्यंत महत्वाचे आहे. जगामध्ये तीन रत्न आहेत, महत्वाचे तीन रत्न आहेत. एक बुद्धरत्न, एक धम्मरत्न आणि संघरत्न. हे तीन जगामध्ये श्रेष्ठ रत्न आहेत. आणि म्हणून तर आपण बुद्ध वंदनेमध्ये म्हणतो, नत्थि मे सरणं अय्यं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे सरणं, नत्थि म्हणजे नाही, नत्थि मे सरणं अय्यं, दुसरं कुठलंही शरणस्थान नाही. मग कोणतं शरणस्थान आहे? बुद्धो मे सरणं वरं, बुद्धाच माझे शरणस्थान आहे. एतेन सच्चवज्जेन, या सत्यवचनाने, होतु मे जयमंगलम, या सत्यवचनाने माझे जयमंगल हो. आपण धम्मवंदनेमध्ये म्हणतो आपण, नत्थि मे सरणं अय्यं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम. असो, मला वाटतं पाऊस जोरात आलेला आहे, इथे आपण थांबूया. म्हणा सर्वांनी साधू, साधू, साधू.